रत्नागिरी नागपूर राष्ट्रीय महामार्गावरील हॉटेल एस आर पासून काही अंतरावर एपी बार नजीक ऊस तोडणी मजुरांना घेऊन जाणारा ट्रॅक्टर पलटी झाल्याने दोन महिलांसह आठ जण गंभीर जखमी झाले आहेत. ही घटना सकाळी साडेदहाच्या सुमारास घडली. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झालेली नाही. याबाबत घटनास्थळ व महामार्ग पोलिसांकडून मिळालेली अधिक माहिती अशी. तारेगव्हाण, जिल्हा बीड येथून ऊस तोडणी मजुरांना घेऊन जाणारा ट्रॅक्टर एम एच चव्वेचाळीस डी अठ्ठेचाळीस अडुसष्ट हा बीड येथून ऊस तोडणी मजुरांसह घरगुती साहित्य घेऊन शिरोळ, जिल्हा कोल्हापूरकडे जात असताना कुची गावापासून काही अंतरावर ब्रेक न लागल्याने पलटी झाला. या अपघातात चालक महादेव वैजनाथ खंदारे, वय वर्षे चाळीस, त्याचप्रमाणे संपूर्ण आठ जणांचे खंदारी कुटुंबीय जखमी झाले. जखमींना एस आर हॉटेलचे मालक रणजित शिंदे यांनी प्रथम उपजिल्हा रुग्णालय कवठेमहांकाळ येथे प्राथमिक उपचारासाठी पाठविले. त्यापैकी सहा जणांना पुढील उपचारार्थ शासकीय रुग्णालय मिरज येथे दाखल करण्यात आल्याचे समजते. अपघाताचे वृत्त कळताच महामार्ग मदत केंद्राचे पोलीस उपनिरीक्षक बाजीराव वाघमोडे यांच्या पथकासह त्यांनी तात्काळ घटनास्थळी भेट दिली. दरम्यान सदर ट्रॅक्टरने ॲडव्होकेट श्याम पोद्दार यांच्या टाटा कंपनीच्या चारचाकी गाडी क्रमांक एम एच दहा सी एन बावन्न अठरा या गाडीस पाठीमागून धडक दिल्याने चारचाकी गाडीचे सुमारे पन्नास ते साठ हजार रुपयांचे नुकसान झाल्याचे समजते. अपघाताची कवठेमहांकाळ पोलिसांमध्ये नोंद झाली असून अधिक तपास कवठेमहांकाळ पोलीस करीत आहेत. कवठेमहांकाळ वार्ता न्यूजसाठी मुख्य संपादक जगन्नाथ सकट.